हां, बोला ताई.
ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी ह्याच्या आधी पहिला केलता एकदा फोन तुम्हाला.
अच्छा. हां, हां.
पण माझा त्यावेळेस अनुभव काय नव्हता, मला माहित नव्हतं काय स्वामी वगैरे काय. मग मला नंतर मग तिथून माहिती झालं, मी कशी आले काय नाही आले मला माहिती नाही.
अच्छा.
पण ताई ना स्वामींना माझे सर्वस्व मानले सगळं.
हां. अरे वाह!
मला खूप अनुभव आले ते.
हो ना ताई, काय अनुभव आला?
मला अनुभव ना आता जसे लक्षात येईल तसे आणते. आता मला माहितीच नव्हतं स्वामी म्हणजे काय, आणि माहिती झाले अचानक.
हं, हं.
मी स्वामीचे केंद्र वगैरे काय माहिती नव्हतं. आम्ही खूप शोधलं शोधलं, सर्च करून करून शोधलं.
हां.
आम्ही मंदिरात वगैरे गेलो तिथं खूप गर्दी होती.
अरे बापरे! हां.
ते बघितली की मग मी घरी आलो संध्याकाळी म्हणलं खरं असेल का हो असं काही स्वामींचं. मला स्वप्नात स्वामी आरतीमध्ये पूर्ण स्वामी आले आरतीच्या ज्योत्याच्या ह्याच्यात.
अरे वाह! मग फोटो पाठवा ताई तो.
हा, म्हणजे असं मला स्वप्नात आले, असं स्वप्नात आले म्हणजे मला दाखवलं की खरं आहेत का नाही तर, म्हणजे मी असं ना खरं आलेत का नाहीत असं म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां. हं.
तर मग मी त्यांना दाखवायला गेले तर एका मुलानं विझवून टाकलं, म्हणजे तो
बरोबर. अरे, अरे!
असं स्वप्नातच आले माझ्या ते. मग मला तर आहे एक स्वामींचं काहीतरी आहे, तेव्हा मला पण घेतलं त्यांनी, म्हणजे त्यांच्या
हं. सेवेत घेतलं.
त्यांच्या मर्जीनुसार मी त्यांच्या सेवेत आले.
अरे वाह!
आता स्वामींशिवाय मला आता काहीच म्हणजे असं काही माझ्या जीवनात हीच नाही. मला खूप काही जरी झालं तर मी दररोज स्वामींची सेवा वगैरे सगळं करते.
हां, स्वामी आहेत त्यांना कसली भीतीच नाही ताई.
मला म्हणजे आई वडील सर्वस्व माझे सगळे आता स्वामीच आहेत. मला असं माझे टेन्शन पहिले इतकं येत होतं, आता मला स्वामींचे मला टेन्शन येत नाही. मी राहते आणि मी तुमचेच अनुभव ऐकते मशीनवर बसून माझं काम चालू.
हं. अरे वाह! कुठून बोलताय ताई तुम्ही?
पुण्यातून बोलते.
नाव सांगायचंय?
नाव नाही, मला दुसरा अनुभव आला ना माझ्या जे करायचंय मला शेअर, ती नंतर आला ना मी तुम्हाला नाव सांग.
बरं, बरं. मी शेअर करते हे ताई.
हो ना, मला अजून सांगायचे ताई.
हां, सांगा ना ताई.
भरपूर आहेत. मी तुम्हाला ह्याच्या आधी माझा आहे तुमच्याकडे नंबर, पण मी आहे ना 18वा 14वा अध्याय वाचत होते ना, माहितीच नव्हतं स्वामींचं काही असं, तरी पण मी मला सांगितलं म्हणून मी वाचायचे.
हां, हां, हां.
तर मी तिथं असताना माझ्या दररोज असं दरवाजाची कडी वाजायची.
हां. अरे बापरे!
हा, आणि मी उठून बघायचे, म्हणायचे एवढं पहाटे कोण असन, म्हणजे एवढं पहाटे म्हणजे कोण बघायला, म्हणजे कोणी वाजवले म्हणून बघायचे तर बाहेर कोणच नसेल.
हं.
मला दररोज तसंच व्हायचं. मग मी दसऱ्याचे अनुभव ऐकून ऐकून म्हणलं ही अनुभव आपल्याला पण आला होता.
बापरे!
मग <chuckles> ही अनुभव आपल्याला आलता म्हणलं, ही म्हणजे स्वामींनीच काय तर मला असं म्हणजे कडी
हो. <laughs> संकेत दिले की मी आहे.
मी आहे. 17वा आणि 18वा मला त्यांचं काही माहिती नव्हतं स्वामींचं. मी फक्त 17वा आणि 18वा अभिषेक करायचे महादेवांचे, त्यांचे करायचे आणि तेवढा 14वा आणि 18वा अध्याय वाचायचे.
हां.
मला ती वाचायला इतका वेळ लागायचा का नाही.
अच्छा.
आता मी एवढी सेवा करते, मी चरित्र पारायण महिन्याला करते आता ते.
हं. अरे वाह!
108 आरत्या केल्या, 108 गुरुस्वामी चरित्राच्या पारायण केले. तर आता माझी इच्छा आहे, माझी संकटमोचनची सेवा चालू आहे ना, दादा कोण घेतली मी ह्याच्यासाठीच आपलं व्यवसायासाठी वगैरे असं काही.
हां, हां, कोणत्या दादांकडनं?
प्रदीप दा म्हणजे सीमाताईंनी दिली ना मला प्रदीप.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
ती माझी आता संपत आली. मी आता सगळे पूर्ण पारायण झाले, आता महिन्याला पारायण करणार म्हणजे असं मी माझ्या मनातच ठामपणे केलंय.
बापरे! किती छान.
महिन्याला पूर्ण पारायण करणार म्हणजे मी करणार.
अरे वाह!
हो, माझे कोण आणि दररोजची सेवा करायची तेवढी मी पारायण करायचं म्हणलं तर मला आळस नाही, कंटाळा नाही. मी झोप पण येत नाही दिवसभर, म्हणजे 3ला
अरे वाह! किती छान.
मला कसली आज असं दररोज झोपते ना जाऊन, पण आता मला झोप येत नाही. पारायण चालू असलं ना की झोप येणार नाही, काही नाही.
अरे वाह! खूप छान ताई हां.
असं म्हणजे किती. हा.
मी शेअर करते हां ताई.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.